करणाऱ्या महानगरपालिकेचा
पटाणी वसुली करणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा, धुळेकरांवर अतिरिक्त कराचा बोजा लादणाऱ्या मनपा प्रशासनाचा, करा बुलंद आवाज कुणाचा? वाढीव घरपट्टी रद्द, वाढीव घरपट्टी रद्द
करणाऱ्या महापालिका प्रशासनाचा आवाज कुणाचा? वाढीव मालमत्ता कराची आकारणी करणाऱ्या धुळे महापालिकेचा.
धुळेकरांवर वाढीव मालमत्ता कराचा बोजा लादणाऱ्या भाजपाचा, डॉक्टर सुभाष भामरे यांचा धुळेकरांवरती
डॉक्टर सुभाष भामरे यांचा.
धिक्कार असो.
पेटवणार नाही, पेटवणार नाही.
2 मिनिटं.
गेल्या वर्षभरापूर्वी धुळे महानगरपालिकेमध्ये भाजपा प्रशासनाने ठराव करून धुळेकरांवरती वाढीव घरपट्टीचा अतिरिक्त बोजा त्या ठिकाणी लादला. मुळातच नगरोत्थान आणि राज्य नगरोत्थानचे जे 900 कोटीचे कामं भाजपा प्रशासन मंजूर करून आणल्याचा दावा करत आहे, त्या कामांमध्ये 30 कोटी रुपये हे धुळे महानगरपालिकेला, 30% रक्कम ही धुळे महानगरपालिकेला त्या ठिकाणी अदा करायची आहे. ही 30% रक्कम अदा करण्याकरता महानगरपालिकेचं उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याकरता महानगरपालिका प्रशासनाने धुळेकरांच्या खिशामधनंच हा पैसा काढण्याचं ठरवलं आणि संपूर्ण धुळे शहरामध्ये टप्प्याटप्प्याने वाढीव घरपट्टीच्या आणि मालमत्ता कराच्या नोटिसा त्या ठिकाणी धुळेकरांना बजावण्यात आला. आज संपूर्ण सर्व नागरिकांना, मालमत्ताधारकांना डबलची घरपट्टी त्या ठिकाणी आलेली आहे. त्याचा वेळोवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून निषेध केला, प्रशासनाला जाब देखील विचारला. आज होळीच्या निमित्ताने या ठिकाणी वाढीव घरपट्टीच्या विषयी आम्ही प्रतिकात्मक होळीचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाचे आगामी लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांची वाढीव मालमत्ता कराच्या विषयी भूमिका काय आहे, त्यांनीच हा कर या ठिकाणी लादलेला आहे असा स्पष्ट आरोप या ठिकाणी आमचा आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांनी शासन स्तरावरती वाढीव मालमत्ता कर कमी करण्याकरता कोणत्याही प्रकारचे प्रयत्न केलेले नाहीत. त्यामुळे आगामी काळामध्ये धुळेकरांनी डॉक्टर सुभाष भामरेंना मतदान करू नये असं आवाहन आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी करत आहोत.